रामकृष्ण हरी मित्रांनो, Bhraman kshetr तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहेत. आज आपण आलेलो आहोत राजे लखुजीराजे जाधव यांच्या समाधीस्थळापाशी. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण या समाधीस्थळाची माहिती देणार आहे आणि थोडा काही इतिहाससुद्धा लखुजीराजे जाधव यांचा सांगणार आहे. तर तुम्ही बघत राहा Bhraman kshetr. तर या समाधीचं बांधकाम 1630 साली सुरू झालं आणि 1640 साली याचं बांधकाम पूर्ण झालं. म्हणजे 10 वर्ष या बांधकामाला लागली. हे बांधकाम 10 वर्ष चाललं. या महाराष्ट्रामध्ये कोणत्या हिंदू राजाची एवढी मोठी समाधी नाही, ती एवढी मोठी समाधी या महाराष्ट्रामध्ये लखुजीराजे जाधव यांची आहे. पहिली समाधी आहे एवढी मोठी, ती फक्त राजे लखुजीराजे जाधव यांची. लखुजीराजे जाधव यांचा जन्म 1560मध्ये झाला. यादव कुळातील असणारे लखुजीराजे जाधव हे पश्चिम महाराष्ट्रातून आले असं सांगितलं जातं. पाठीमागे रात्रीच्या वेळी कोसळलेला दगड तीही जागा. तर चला मग आता समाधीस्थळाकडे आपण प्रवेश करूया. तर येथे आहे लखुजीराजे जाधव यांची समाधी आणि त्यांच्या पुत्रांची आणि नातवाची समाधी या ठिकाणी या जागेवरती आहे. निजामशहाच्या दरबारामध्ये दौलताबादला त्यांचा खून करण्यात आला होता. निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. कोणत्याही प्रकारची दया क्षमा केली नाही या यवनांनी त्यांच्यावर. गोंडस दिसणाऱ्या त्यांच्या काळजाच्या तुकड्याला सुद्धा सोडलं नाही. यशवंताचा सुद्धा खून केला, हत्या केली. त्यांच्यानंतर लखुजीराजे जाधव यांची पत्नी म्हाळसाबाई आणि त्यांचे बंधू जगदेवराव आणि पुत्र बहादूरजी यांनी त्यांचे शव मिळवून त्यांचा योग्य विधी पार पाडला आणि समाधीचं बांधकाम पूर्ण केलं. आता चला राजे लखुजीराजे जाधव यांच्या पहिले जे चिरंजीव होते त्यांच्या समाधीकडे. दत्ताजीराव यांची ही समाधी, त्यांची सुद्धा हत्या करण्यात आली. तर निजामशहाच्या दरबारात ज्यांची प्रथम हत्या करण्यात आली ते अचलूजीराव, त्यांची ही समाधी. त्यानंतर तिसरे युवराज रघुजीराव त्यांचीही हत्या नंतर दत्ताजीराव यांचे पुत्र यशवंतराव यांचीही हत्या करण्यात. काळ एवढा भयानक होता की यांनी दगडापासून बनवलेल्या मूर्त्यांना सुद्धा सोडलं नाही. मूर्त्यांची अवस्था कशा प्रकारे केली हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
कोणत्या पद्धतीने केले, त्याच्या कुठे कुठे वार केलेले आहेत हेही तुम्ही बघू शकता. अगदी यांना दगडापासून बनवलेल्या मूर्त्यासुद्धा यांना एवढा तिरस्कार त्या मूर्त्यांबद्दल होता, तर जिवंत असणाऱ्या माणसाची अवस्था हे यवन काय करत असतील? माणसांना जिवंत भाजून खाणारी माणसं. दया, क्षमा, शांती हे पूर्वीही त्यांच्या मुखात नाव शोभत नव्हतं, आताही हे शब्द त्यांच्या मुखामध्ये शोभत नाही. जाईल तिथे उत्मात, देवी देवतांवरती तलवारीचे घाव, आई बहिणीवरती अत्याचार, धर्तीवरती असं कोणतं पाप नाही की ते या म्लेच्छांनी केलं नाही. लखुजीराजे जाधव यांच्यासारखे शूरवीर त्यांना त्या काळामध्ये सापडणे शक्यच नव्हते. त्यांची बरोबरी करणंही शक्य नव्हतं. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत हा मोठा अपघात घडला. झालं असतं तर ते या संकटांना तोंड देऊ शकले असते, पण काळाच्या मनात आणि ध्यानात काहीतरी वेगळंच होतं. फरात खान, मोती खान, फख्तर खान या सरदारांनी त्यांच्या पाठीमागून वार केले. यांना कधी समोरून वार करताच आले नाही आणि यांची हिंमतही झाली नाही. जर वार समोरूनच झाला असता तर पूर्ण दौलताबाद शांत करूनच सिंदखेड राजाला तिका बापलेक परतले असते. एवढं धाडस आणि सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं. पहिला घात अचलोजींबरोबर झाला. अचलोजींचं शिर धडा वेगळं करण्यात आलं. एका बापासमोर एका मुलाचं शिर धडा वेगळं केलं, हे काय बापाला बघवलं असेल काय? निशस्त्र गेलेल्या बापाला हे काय देखवलं असेल काय? आता मुलगा गमावलाय म्हणून यशवंत नातवाकडे धाव घेणार, तेवढ्यात फरात खानने मागून त्यांच्या वार केला आणि त्यांचंही शिर धडा वेगळं केलं. निशस्त्र असणारे लखुजीराजे जाधव हे मात्र धरणीवरती कोसळले. निशस्त्र असलेले यशवंतराव राजकुमार मात्र हे बघतच होते. त्याच डोळ्यांनी आपल्या आजोबाचं आणि काकांचं मरण बघितलं होतं. आता ते डोळे मात्र डबडबले होते. आता चुलत्याकडे जावं की आजोबांकडे जावं हे यशवंताला सुचतही नव्हतं. निशस्त्र असलेल्या यशवंतावरती जाधव घराण्यांची युवराज लखलखतं त्यांचं ते तेज जणू कडेवरती उचलून घ्यावं आणि माया करावी असं त्यांचं स्वरूप. पण या यवनांना त्यांची कसलीही दयामाया आली नाही. राघोजीनंतर यशवंतांनाही मारण्यात आलं. त्यांचंही शिर धडा वेगळं करण्यात आलं. काय दिवस असेल तो, स्वतःच्या मुलांना, स्वतःच्या नातवाला असा मृत्यू मिळाला आणि त्यांना सुद्धा. तो दिवस होता 25 जुलै 1629 साल. हा काळा दिवस. ही बातमी म्हाळसाबाईंना कळाली आणि त्यांचे पुत्र बहादूरजी आणि बंधू जगदेवराव यांना कळताच ते तिथून त्वरित हलले आणि सिंदखेड राजा येथे आले. त्यांनी त्यांचे शव कशातरी पद्धतीने मिळवले आणि त्यांची समाधी इथे त्यांनी बांधली. आजही आम्ही बघत असताना प्रत्येक या शिलामध्ये, कोरीव काम केलेल्या शिलामध्ये आम्हाला दिसून येतो तो काळ किती भयावह असेल. दगडावरती एवढी घृणा तर माणसावरती किती असेल याचा विचार तरी केलाय का? जोपर्यंत दगडाची मूर्ती तुटत नाही तोपर्यंत तलवारीचे घाव त्याच्यावरती करतच राहायचे. तर विचार करा, माणसाला कोणत्या पद्धतीने तोडत असतील हे यवन. आता हा विचार करणं तुमचं काम आहे, तुम्ही करा. ही बातमी जिजाऊ आईसाहेबांना कळता क्षणी जिजाऊ आईसाहेबांची काय अवस्था झाली असेल.
स्वतःच्या बापाची आणि भावाची हत्या शिरछेद करून केली तेव्हा त्यांची अवस्था काय झाली असेल. तेव्हा त्यांना वाटलं असं संपून टाकावी सगळी निजामशाही, उद्ध्वस्त करून टाकावं हे म्लेच्छांचं राज्य, नेस्त नाबूद करून टाकावं महाराष्ट्रातून यांचं नाव. पुरे झाले आता, आता सोसणार. स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न आईसाहेबांनी तेव्हा बघितलं आणि तेच त्यांच्या गर्भावरती संस्कार रूपानं कोरलं गेलं आणि 1630 साली छावा छत्रपती शिवाजी राजे जन्मले. शिवनेरीवरती आनंदाचा वर्षावास बरसत होता, पण आईसाहेबांच्या मनामध्ये मात्र दुःख होतं, बाप गेल्याचं, भावंड गेल्याचं आणि गोंडस दिसणाऱ्या भाच्याचं. ज्या जाधव घराण्यामध्ये आईसाहेबांचा जन्म झाला त्याच घरामध्ये काही मर्दानी स्त्रिया, त्यांचीही इथे समाधी आहे. काही समाध्या स्त्रियांच्या आहेत, काही समाधी महापराक्रमी पुरुषांच्या सुद्धा आहेत. हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं समाधीचं बांधकाम केलेलं आहे. आता विशेष गोष्ट मला तुम्हाला एक दाखवायची आहे. जिथे उत्खनन झालेलं त्या उत्खननामध्ये भगवान विष्णूची आणि शंकराची मूर्ती सापडलेली आहे, ती ही जागा आहे. इथे मूर्त्या सापडल्या होत्या, तुम्ही सर्वांनी बातम्यामध्ये बघितलंच होतं. तर ती ही जागा आहे. इथे भगवान शंकराची आणि भगवान श्री विष्णूंची मूर्ती सापडलेली. तर त्या मूर्तीमध्ये समुद्र मंथनाचंही चित्र शिलेवरती कोरलेलं होतं, ते बघू शकता. आणि ती मूर्तीही मी तुम्हाला दाखवतो, ती इकडे पॅक केलेली आहे, ते तुम्ही इथे बघू शकता. आणि इथल्या माहितीनुसार अशी माहिती मिळालेली आहे की त्या मूर्तीचं इथेच त्या मूर्तीला प्रस्थापित केलं जाईल आणि मग त्या मूर्तीचं इथे ओपनिंग केलं जाईल. येथील माहितीनुसार या पद्धतीचं हे ठिकाण आहे, समाधीस्थळ आहे लखुजीराजे जाधव यांचं. ते मूर्तीचं जे खोदकाम झालं होतं ते इथे झालं होतं. समोर ही लखुजीराजे जाधव यांची समाधी आहे, त्यांच्या मुलांची आणि त्यांच्या नातवाची समाधी इथे आहे. तर येथे तुम्ही हे समाधीस्थळ बघण्यास अवश्य हा जिल्हा बुलढाणा, तालुका सिंदखेड राजा या ठिकाणी अवघ्या जालन्यापासून 35 किलोमीटर सिंदखेड राजा आहे, देऊळगाव राजापासून 13 किलोमीटर सिंदखेड राजा आहे. तुम्ही अवश्य या समाधीस्थळाला भेट द्या. धन्यवाद. इथेच.